पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात असणाऱ्या आरणगाव येथे राजेंद्र टेमगिरे या शेतकऱ्याचा रस्ता खुला करण्याचा आदेश तहसीलदार शिरूर यांनी 3 मार्च 2025 रोजी दिला होता. त्यानुसार संबंधित शेतकरी वादी व प्रतिवादी मंडलाधिकारी यांच्या सूचनेनुसार 11 जून 2025 रोजी उपस्थित झाले, परंतु आम्ही येथून रस्ता होऊ देणार नाही असा पवित्रा प्रतिवादींनी घेतला. तसेच नावरे मंडलचे मंडलाधिकारी प्रशांत कांबळे व आरणगावचे ग्राम महसूल अधिकारी योगेश टिळेकर यांनी सांगितले की पोलीस संरक्षण उपलब्ध नसल्याने तसेच भूमी अभिलेखचे मोजणीदार नसल्याने आम्ही संबंधितांना पुढील तारीख देत आहोत, परंतु प्रशासनाचा योग्य समन्वय नसल्याने माझे व माझ्यासारख्या अनेक शेतकऱ्यांचे आर्थिक, मानसिक व सर्वांगीण नुकसान होत असल्याचे शेतकरी टेमगिरे यांनी सांगितले. मात्र शिक्रापूरचे पोलीस निरीक्षक दीपरत्न गायकवाड यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी उशिरा का होईना 2 पुरुष अंमलदार व एक महिला अंमलदार धाडले, परंतु तोपर्यंत महसूलचे अधिकारी निघून गेल्याने संबंधित शेतकऱ्यांवर तोंड झोडून घेण्याची वेळ आली आहे. त्यामुळे आता तरी प्रशासनाने योग्य समन्वय साधत शेतकऱ्यांची अवहेलना करू नये असे मत येथे उपस्थित असणारे शिवपानंद शेतरस्ते चळवळीचे कृती समिती सदस्य विजय शेलार यांनी व्यक्त केले. तसेच या संदर्भात आम्ही कृती समितीच्या वतीने वरिष्ठांना तसेच महसूल मंत्र्यांनाही सांगणार असल्याचं सांगितलं. आरणगाव येथील या घडामोडींचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूया.
जमीन देता का आम्हाला काढून? आमची जात गव्हर्नमेंटचं सांगूच नका आम्हाला.
गव्हर्नमेंटच्या याच्यावरती ना तुम्ही तहसीलदाराकडे मागा मागणी करा.
सवलतीने कोणतं झालं असतं ना, जरी बसलं असतं ना, आम्हाला आलं असतं 10-5 रुपये तरी केला असतं ना, आपल्या प्रेमाने गेला असतं ना रस्ता.
मी म्हणते 2 एकर जमीन आहे, आपण दुसरं
मला तिथे जवळ आहे, तिथून मी मागणी केलेली आहे, मला आदेश झालेला आहे, मी आदेशाप्रमाणे करणार, त्याच्यात काय मला कोणाची जबरदस्ती नाही करायची.
तुम्ही तर म्हणता तसं
आज सरकार येणार करून देईन दादा, उद्या सरकार आहे का इथं?
ते 10-5 रुपये ह्यांचं कवर लढत आहे बरं, आता एवढं गरीबाला पैसे
पैशाचं नाही काय विषय,
इथं आमचा तरी चालेल बरं, आम्ही इथून रस्ता होऊन देणार नाही. हे अगदी खात्री आहे आमची. आम्ही मरू एखादं इथं पण तरी रस्ता होऊन देणार नाही.
इथंच राहायचंय ना आम्हाला इथंच राहायचंय.
त्याला वकिलातर्फे पटवून सांगा, आम्ही ऐकणार इकडं सोडून देणार काय विनाकारण हे नाही.
एकच मिनिट म्हणणं आहे का?
आम्हाला आदेश आला तर रस्ता खुला कराय आम्ही आलो.
ऐका ना, सर, होय. नाही, परिस्थिती कशी आहे, ह्या गावात 10 सर्वे नंबरचे बांधेत. एक लक्षात घ्या, हा जुना आलेगाव आरणगाव रस्ता आहे. हा इथपासून तर माझ्या माहितीप्रमाणे म्हणजे जुन्या सर्वे नंबरच्या बांधानुसार हा इथून तर केदाऱ्यापर्यंत हा सर्वे नंबरचा एक बांध आहे, तो तिकून एक दुसरा नंबर बांध आहे. आणि तुम्हाला मी दाखवलं ना, तो एक गावा करतो, तो एक सर्वे नंबर बांध आहे.
मेन सर्वे नंबर ते येतात.
नाही नाही नाही, ऐक ऐक नाही, ऐक माझं बाई तुला सांगतो. तर मला ज्या क्षेत्रासाठी जवळचं सर्वे नंबरच्या बांधाने मी मागणी केलेली आहे, मला तहसीलदार साहेबांनी आदेश दिलेला आहे काय, आणि आदेशाप्रमाणे मी पुढील कारवाई चालू केलेली आहे. मी काही जबरदस्तीने कोणाकडे आलोय किंवा जबरदस्तीने कोणाच्या ह्याच्यात अतिक्रमण करतो असं काहीच नाही. सर तहसीलदार कचेरी तुम्हाला सांगतो की आपण ज्या टायमाला दाखल केले 143 नुसार आपण सर्व नंबरच्या बांधाने मागणी केली, त्या टायमाला स्वतः तहसीलदार साहेब इथे येऊन स्थळ पाहणी करून त्यांनी तो आदेश दिलेला आहे आणि त्या आदेशाप्रमाणे ही आपण रस्त्याची कारवाई करतोय आपण.
तुम्हाला आज हे जे सर्वे बांधावून रस्ता करायला आलेत, तर तहसीलदारांची ऑर्डर आहे, या ठिकाणी सर्कल आहेत, तलाठी आहेत, तुमचं काय म्हणणं आहे?
थांबा थांबा थांबा.
तुम्ही इथं रस्ता करून देणार का नाही?
माझं एकच म्हणणं आहे, मला रस्ता त्यांना द्यायचा आहे, पण इथून नाही, जे सर्वे नंबर तिथून देणार.
दुसरा कुठे आहे रस्ता? तुमची जागा
हे बघा, एक खाली आहे आणि एक तिथून आहे.
तुमची जागा अजून खाली कुठे आहे?
बघा, ते खाली बंगला आहे ना, ते आपल्या जागेतला एक एकर तिथं दिलेला आहे.
तिथून देऊ शकता.
हा.
मग तहसीलदारांनी कुठं पाणी केली? इकडनं केली का तिकडनं खालून काल पाणी?
ती तहसीलदाराला तेव्हा कुणी नेलंच नाही खाली दाखवायला, मी नव्हते इथं.
मग तुम्ही आज स्थगिती का नाही घेतली मग प्रांतांची, तहसीलदारांची?
मग आता आता आम्ही तहसीलदाराकडे जाऊन जाऊन आले, त्यांनी तर थांबवले जरा, म्हणले थांबतो आम्ही 8 दिवस, त्यांनी थांबायला लावले. कळलं का तुम्हाला? त्यांनी स्वतः सांगितलं.
सांगा आणि ऐका, तुमचं नाव सांगा, तुमचं इथं गट कुठे आहे, हे सगळ्या लोकांचं गट कुठे आहे आणि तुमचं म्हणणं काय आहे?
अनुसया,
त्या ठिकाणी रस्ता होऊन देणार का नाही आज?
मी रस्ता होऊन देणार का नाही देणार? रस्ता देते, माझ्याच गटातलं देते, पण खालून देते, सर्वे नंबरने. मला इथून नाही द्यायचा. माझं मध्ये कशाला बांध पाडताय तुम्ही?
तुमची शेती कुठे आहे नेमकी?
ठीक आहे, ही शेती ती शेती आरपार गेली बंगल्यापरी.
सगळी तुमची शेती आहे.
हो, मग मी देते ना माझ्या शेतीतून.
आणि हे जे लोक आहेत, हे लोक
हा, यांची हो का, यांची इथून आरपार यांची जाते आहे. एकटा.
बरं, मग तिकडं त्यांना नको आहे, ते त्यांना अडचण, त्या गटात निघत नाही, हे गटात 95 मध्ये निघत नाही.
तिकडून तिकडून नऊ नऊ मेंबर आहेत आणि ह्यांनी जी केलंय ना, अख्खी आमची धनगर समाज अख्खा खोटा खोटा भरलाय सह्या करू करू. तिथं एक पण नाव नाही आणि ती एक पण नाही याच्यात बसत. ह्याच्यामध्ये एकाची पण शेती नाही तिथं. का ते टाकलेत नाव?
मग तो जो बंगला आहे तिथून रस्ता तुम्ही द्यायला तयार आहे, पण तहसीलदार आले त्यावेळेस त्यांनी इथून पाहिलं.
आम्ही नव्हतो.
तुम्हाला नोटीस नव्हता त्यावेळेस?
नोटीस नव्हतं. ह्यांनी डायरेक्ट असं आणलं की आता आम्ही उद्या इथं पोलीस बंदोबस्तात रोड बनवायला येतोय.
एवढं आलंय आम्हाला.
एवढं आले डायरेक्ट.
नाही, असं पण तहसीलदार असं करणार नाही ना, चुकीचं काम करणार नाही.
नोटीस नाही, नाही, मी खोटं बोलणार नाही दादा, मी इथं मंदिर आहे, मी शपथ घेऊन सांगते. तेवढंच नोटीस.
आता तुमचं म्हणणं काय नेमकं?
आता माझं म्हणणं एकच आहे की त्यांना दादा आपल्याला आम्हाला अडवायचं नाही, पण कुठून सर्वे नंबरनी खालून रोड आहे, त्यांना जवळ आहे, ते खोटं बोलतात, जवळ आहे त्यांना तो रोड. आणि त्यांच्या बरोबर नऊ नऊ जण सीटं सुटत्यात त्यांच्या बरोबरीने.
तुम्ही सही
आज त्यांच्यातला दोन मेंबरांनी आहे ना 5 लाख रुपये भरून रोड घेतला आमचा. आता बोला.
मग तुमचा रस्ता याला आडकाठी नाही, पण इथून देत नाही तुम्हाला.
हा, बस इथून देत नाही, खालून घ्या तुम्ही, आमचंच रान आहे.
खालचे लोक तयार होतील कशावरून?
अहो, ते सर्वे नंबर त्यांचा भाग होईल, गावकरी सगळी बोलते, ते रोड करून द्यायचा आहे.
तुमचं गाव का, तुमचं नाव?
अनुसया वामन पिंगळे.
इथलेच तुम्ही प्रॉपर का माहेर?
उरळगाव माहेर, पांड्याचं वडगाव सासरं आणि इथं आमची जमीन आहे.
जमीन किती एकर जमीन तुमची?
हे पण गाव आमचं. इथं आमची 6.5 एकर आहे.
मग ती जो जो रस्ता होणार तिथं, तर त्या ठिकाणी तहसीलदारांना तुम्ही दाखवून दिले का इथून करा म्हणून?
अहो, आम्ही नव्हतो ना, आम्हाला काहीच माहित नाही. तहसीलदार आले ते.
डायरेक्टली ऑर्डर आहे ना, यांनी डायरेक्टली ऑर्डर आणली आहे.
इथं कुत्रं पण एक आमचं.
बरं, आज काय झालं नेमका? रस्ता करून नाही झाला, काय झालं?
आज काय झालं आम्हाला मान्य नाही ना. आम्हाला मान्य कुठून आहे? जिथून दोन रस्ते आहेत का तिथून द्या ना तुम्ही, आम्ही सहकार्य करतो. अजून काय सांगू?
बरं, मी एक दोघाला भेटली बी, ती म्हणली ताई दिपाळी भरून आपल्याला ती रोड करायचा आहे खाल्ला, ती रोड पार तिकडे न्यायचा आहे कुठं न्यायचा आहे मला नाही माहिती, पण म्हणली 3 ठिकाणी फांद फोडायचे त्यांना.
आता सरकारने सांगितलंय की शेतीत रस्ता, सरकार स्कीम पण केल्या तर चांगला प्रत्येकाला रस्ता मिळणार आहे.
सरकार, मी अशी म्हणते,
शेतकऱ्यांची अडवणूक व्हायला पाहिजे का, तुम्हाला काय वाटतं?
शेतकऱ्याची अडवणूक नको, पण मी काय म्हणते, सरकारने नियम काढलाय मला बी मान्य आहे, पण सरकारने नियम काढायला सरकारने का आम्हाला पैसे पुरवले का सांगा का? तर आज आम्ही बी पोटातलं पोट करून आम्ही त्या जमिनी घेतल्यात आणि त्याच्यातून तुम्ही रस्ता पाडताय. सर्वे नंबरनी घ्या ना, आणि ती बी फुकट, मग त्याचा मोबदला द्या, जमिनी द्या काढून आम्हाला त्याच्या, आम्ही द्यायला तयार आहे की मग तिथून करा जमीन द्या.
हे तुम्ही तहसीलदारांना जाऊन भेटणार का, सांगणार का?
हो, का नाही भेटणार, हो सांगणार आम्ही.
तिकडनंच या म्हणून रस्ता. आज रस्ता थांबवलाय?
थांबवला, आम्ही थांबवला.
आता काय, हे जे लोक आहेत हे म्हणतात की खालचा जो बंगला आहे तिकडं रस्ता देऊ आम्ही, आणि तुम्ही तहसीलदारांना हा रस्ता दाखवलाय, तहसीलदार आले त्यावेळेस यांना माहीत नाही म्हणतात, तर ही नेमकी परिस्थिती काय आहे?
महाराष्ट्र जमीन अधिनियम 1900 कलम 163 प्रमाणे मी ज्यावेळेस माझ्या जमिनीमध्ये गट क्रमांक 95 मध्ये जाण्या येण्यासाठी सर्वे नंबरच्याच बांधावरून मी मागणी केली, त्यावेळेस शिरूर तहसीलदार पोटे साहेब असताना जवळजवळ 1-2 वर्ष ती केस चालली, 2011 ते 2013 मध्ये ती केस चालली. तर त्या टायमाला पंचनामा करण्यासाठी स्वतः पोटे साहेब इथं आले होते. पोटे साहेबांनी सगळी परिस्थिती पाहिली आणि ती परिस्थिती पाहिल्याच्या नंतरच त्यांनी मला तो सर्वे नंबरच्या बांधाने आदेश काढलेला आहे. आणि आज त्या आदेशाप्रमाणे मी याच महिन्यात मागच्या महिन्यातील 7 तारखेला शिक्रापूर पोलीस प्रशासनामध्ये मी बंदोबस्तासाठी सर्कल साहेबांच्या नोटिसेनुसार मी सगळं कायदेशीर पूर्तता केली असताना सुद्धा या ठिकाणी शिक्रापूर पोलीस स्टेशन प्रशासनानं कोणीही बंदोबस्त पाठवला नाही. त्यामुळं मी शिक्रापूर पोलीस स्टेशनचा निषेध करतो. मी
आता ही जी गोष्ट आहे त्या ठिकाणी भांडणं आली असती तर प्रशासनाची मोठी जबाबदारी आहे. तुम्ही काय आता पुढचं तुमचं तहसीलदारांना भेटणार, प्रांतांना भेटणार की शिक्रापूर पोलीस स्टेशननी बंदोबस्त नाही दिला म्हणून संदीप गिल SPना भेटणार?
मी या ठिकाणी शिक्रापूर पोलीस स्टेशनला सुद्धा पत्र देणार, SP साहेबांना सुद्धा पत्र देणार की माझ्याकडे बंदोबस्त ज्या ठिकाणी मला ज्या तारखेला बंदोबस्त पाहिजे होता, परंतु मला मी असं म्हणतो की शिक्रापूर पोलीस स्टेशन मी काल सुद्धा गेलो होतो, परंतु त्यांनी दुसऱ्या पार्टीला मी म्हणतो सहमत झाल्यामुळं त्यांनी मला बंदोबस्त पुरवला नाही.
या ठिकाणी आरोप प्रत्यारोप होतच राहणार आहेत, परंतु या ठिकाणी जे प्रशासनाचं काम आहे, अधिकाऱ्यांचं काम आहे, त्यांनी ते करायला पाहिजे. टोलवा टोलवी होते आणि ह्या ठिकाणी जर भांडणं आली असती, मारामारी झाली असत्या, दोन्ही पार्टीने ज्यावेळेस समजून घेतलं म्हणून हे थांबलं, जर भांडणं झाली असती तर याला जबाबदार कोण हे पण पाहणं गरजेचं आहे. आज शिरूर तालुक्यातल्या आरणगाव हे नदीच्याकडे असतं काय उरगावच्या शेजारी आलेगाव भागाच्या ग्रामपंचायतीतलं या ठिकाणी हे ढेकळी वस्ती आहे, या ठिकाणी सर्वे बांधाचे ऑर्डर आहे, परंतु शेतकऱ्यांनी, स्थानिक शेतकऱ्यांनी ज्यांनी ही जमीन त्या ठिकाणी अलीकडची जमीन काही लोकांची, पलीकडची काही लोकांचे टेमगिरे यांना ऑर्डर असताना फक्त पोलीस प्रशासन या ठिकाणी उपस्थित नाही म्हणून हा रस्ता काही केला नाही. वादाचा मुद्दा होता आणि म्हणून सर्कल आणि तलाठ्यांनी या ठिकाणी वाद होऊ नये म्हणून यांच्या सह्या घेतल्या. त्यांना काही तो रस्ता इथं द्यायचा नाही, यांनी या ठिकाणी अडथळा केला आहे. मात्र हे जे टेमगिरे त्यांची 2-2.25 एकर जमीन इथं पाठीमागे घेतलेली आहे, त्या ठिकाणी या ताईंचं म्हणणं आहे की आम्ही दुसऱ्या ठिकाणाहून खालून एक सर्वेचा बांध आहे त्या ठिकाणाहून आम्ही देऊ, परंतु तो लांब पडतो, आमच्या गटात जात नाही असं टेमगिरींचं म्हणणं आहे. परंतु हे काही जरी असलं तरी लोकांनी शांतता राखणं गरजेचं आहे आणि हे शांतता ठेवण्याचं काम हे पोलीस प्रशासनाचं असतं. त्यांना ऑर्डर होती तरी देखील आज पोलीस प्रशासन शिक्रापूरच्या अंडर असणारं जे पोलीस आहेत या ठिकाणी अनुपस्थित आहेत. संदीप सिंह गिल आहेत पोलीस अधीक्षक, यांनी पण हे पाहणं गरजेचं आहे. मंत्री महोदयांनी या गोष्टीवर पाहणं गरजेचं आहे की या ठिकाणी ऑर्डर असताना देखील आपलं प्रशासन काय करतंय हे एकदा शासनाने पाहणं गरजेचं आहे. मी रवींद्र खुडे, आपला आवाज विभागीय संपादक, शिरूर.